केली ठाई संतान, केली ठाई संतान, बरवे झालो शरण गेलो, गेलो, बरवे झालो शरण.
केली ठाई संतान, केली ठाई.
संतानी बरवे झाले शरण गेलो, आ बरवे झाले शरण गेलो.
उगावलो संकट आ उगाविला संकट संकट बरवे झालो चरण गेलो गेलो बरवे झालो चरण गेलो.
उगाविलो संकट आ उगाविलो
बरवे
झालो शरण गेलो, बरवे झालो शरण गेलो.
ठावी संतांनी बरवे झाले शरण गेलो, उगवलो संकटी आणि यली रूपा बळे, आणि यली रूपा बळे, करुणी खळे हरिदासे. बरवे झाले शरण गेलो, उगवलो संकटी. तुका म्हणे समागामे, तुका म्हणे समागामे, प्रेमे नाचू लागलो. बरवे झाले शरण गेलो, उगवलो संकटी. विठ्ठल विठ्ठल. कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतानी. बरवे झालो शरण गेलो, उगवलो संकटी. आणि अली रूपा बळे, करुणी खळे हरिदासी. तुका म्हणे समागमी, प्रेमे नाचू लागलो. प्रस्तुत कीर्तन सेवेसाठी घेतलेला अभंग जगतवंदने देहू निवासी जगाचे जगद्गुरु असे असणारे श्री संत तुकोबाराया ह्या महात्म्याचा चार चरणाचा आपल्या कुलदेवीचं महत्व सांगणारा अभंग. विठ्ठल विठ्ठल. महायोग पीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलिकाय दातु मुनीन्द्रे समागष्टतिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे.
कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादान कथेचा विस्तारू.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
हरी पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. पांडुरंग परमात्म्याला नमन का करावं माई बाप? ज्याने हा देह दिला दान, तयाचे करावे चिंतन, जगजीवन नारायण गाईन गुण तयाचे. त्या भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला जो नरदेह दिला तर मात्र तो कशासाठी दिला? नुसतं भोजन करण्यासाठी मुळीच नव्हे, भजन करण्यासाठी दिलेला आहे. कारण देवे दिला देह,
आ देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा,
देव भजन गोमटा, देव दिला देव भजन गोमटा,
देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
देव दिला देव भजन गोमटा, देव दिला देव भजन गोमटा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा,
तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा.
तोया झाला फाटा बाधिकेचा, बाधिकेचा.
श्री राधे. तोया झाला फाटा
देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा, देवे दिला देह भजन गोमटा.
अप्रतिम प्रमाण दिलं दादांनी, पण थोडंसं नमन करायचं राहिलं तरी पण मन का पाहून दणका म्हणतात, तसलं त्यांनी प्रमाण दिलं. असं होत असतं. विठ्ठल विठ्ठल. हो. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुर्पदम, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्कृपा. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंविद्यात्मरूपा. देवा तुझी गणेशू सकलार्थमती प्रकाशू, मने निवृत्ती दाशू अवधार जुजी. आता विन्ही वागिलाशनी जय चातुरार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिलिम्या. मज हृदयी सद्गुरु जेने तरिलो हा संसार पुरू, म्हणून विषय सात्या धरू वेकवरी. आता माझ्या भावा अंतराये नको देवा, आले भागाते करीतो तुझेच नाम उच्चारितो. दृढ माझे मन पायी बांधावे राखून, आले भागाते करीतो तुझेच नाम उच्चारितो. तुका म्हणे वाटे, तुका म्हणे वाटे, नका फुटू देऊ फाटे, आले भागाते करीतो तुझेच नाम उच्चारितो. मस्तक हे पायावरी,
मस्त हे पायावरी, या वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी संताचा, या वारकरी मस्तक हे पायावरी, वारकरी संताचा, वारकरी संताचा, वारकरी.
या
हरी मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या. तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, हृदय वैष्णवांचा. गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, गळ्यामध्ये पवित्र अशी तुळशीची माळ आहे, कपाळाला भला मोठा चंदनाचा टिळा आहे आणि अंतःकरणामध्ये जिव्हाळा नसेल तुमच्याकडे त्यांना वारकरी बोलता का? काय पद्धत आहे? साधू संतांचं प्रमाण कसं आहे? तुळशी माळ गळा, गोपीचंदन टिळा, पण अंतःकरणामध्ये जिव्हाळा उत्पन्न झाला पाहिजे. विठ्ठल विठ्ठल. हो, खऱ्या अर्थानं चांगला जर विचार केला, कारणाशिवाय कार्यक्रम नसतो. काय कारण आहे तर मात्र शारदीय नवरात्र महाउत्सव या ठिकाणी चालू आहे. मला वाटतं आजचे चौथ्या दिवसाचं कीर्तन पुष्प माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेलं आहे. बरोबर, चौथा दिवस आहे ना, नाही का? चौथ्या माळीचं कीर्तन माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आलेलं आहे. मज पामरा काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी. पायातील चप्पल कितीही भारी असली, कितीही मागाची असली तरी तिची जागा उमाट्याच्या बाहेर असते. तसं माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, पायीची आव्हान पायी बरी, विठ्ठल विठ्ठल. आज आपल्या ह्या ठिकाणी गावकऱ्यांच्या वतीनं अखंड हरिनाम सप्ताह महायज्ञ चालू आहे. आणि मात्र आता या ठिकाणी आता काळ असा आलेला आहे की नेमकं हरिनाम महायज्ञच बंद आहे. जिथं जिथं नाम सप्ताह चालू असायचे, चालू राहायचे, कुठंतरी बरं वाटायचं गावोगावी, नाही का, सगळ्या देवाचे देवधर्माचे कार्य चालायचं, ते मात्र तेच नेमकं बंद ठेवलं सरकारनी, बाकी सगळं चालू आहे, मीटिंग बिटिंग सगळं चालू आहे.
देवधर्म सांदी पडिले सकळ, विजयी गोंधळ गाजतसे, विजयी गोंधळ गाजतसे, विजयी
सुंदर असं प्रमाण दिलं. हे देव धर्म साधू संतांचं जे कार्य आहे, साधू संतांचं नाम सप्ताह ते सगळं सांदीमध्ये टाकलं म्हणजे बाकी सगळं चालू आहे. पण इकडे जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, तुका म्हणे पापे येती रोगाच्या रूपे, आणि ते पाप कुठंतरी कमी करायचं असेल, तुका म्हणे पापे जाती संताच्या जपे. मग त्या संतांचा जप मात्र आपण परत चालू करायला पाहिजे. म्हणून आपल्या उंबरखेड या गावी नाही का सुंदर असं नियोजन केलं आणि नियोजन करून मात्र ह्या ठिकाणी हा कार्यक्रम राबवला. महाउत्सव शारदीय नवरात्र श्री शक्तीचा जागर. कशामुळे? धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हे जमा करणे काम, बीज वाढवावे नाम विठ्ठल विठ्ठल. हो, जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी. कारण आपल्या अंतःकरणामध्ये नांदत असणारी कुळ कुळदैवत जे आहे आपलं, कुळदैवताची पूजा आपल्याकडनं झाली पाहिजे. कदाचित कुळदैवत जर आपल्यावर रागवलं रुसलं तर आपल्या कामामध्ये आडकाठी येत असते, बरं का. कुळदैवत मी बोलता बोलता बोलून जाईन, कुळदैवताची सेवा कुळदैवताची सेवा आऊसाहेब करत होत्या. पुढे घेऊ आपण तो विषय. कुळीची ही कुळदेवी केली ठावी संतांनी. जगद्गुरु तुकोबाराय म्हटले, बाबाजी चैतन्याच्यामुळे मला ती माझी कुलस्वामिनी कळाली, अंतरंगाचीही कळाली आणि बाहेर रंगांनाही ती कळाली. मग खऱ्या अर्थानं अंतरंग कोणता असेल आणि बाहेर रंग, आता बाहेर रंगाची म्हणजे जी निर्गुण होती, निर निर्गुण निराकार होती, माझ्या संत महात्म्यानं तिला काय आणलं, रूपाला आणलं. बरवे झालो शरण गेलो उगवलो संकटे, बरे झाले देवा, मी माझ्या देवीला माझ्या देवीरूपी संतांना शरण गेलो आणि मात्र संकटातून मुक्त झालो. तुम्ही म्हणाल आम्हाला कसलं संकट आहे, आम्हाला गाडी आहे, माडी आहे, सर्व काही सुख आहे, पण हे सुख नाशवर आहे. एक ना एक दिवस नाश पावणारं सुख आहे. जे सुख ओरिजिनल आहे ते सुख मात्र संतांच्या पायावर लोळण घालते.
सुख वसे हे ठाई, आ सुख वसे हे ठाई,